श्री गुरुदेव दत्त. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. यंदाही 14 जानेवारीला बुधवारी देशभरात मोठ्या उत्साहात हा सण साजरा करण्यात येणार आहे. मकर संक्रांतीच्या सणाला जसं हळदी कुंकाला महत्त्व आहे, अगदी त्याचप्रमाणे सुगडं पूजनाला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. सुगडं पूजन म्हणजे काय, तर या दिवसामध्ये शेतामध्ये जे पीक निघतात ते सर्व घटामध्ये भरून किंवा एका मातीच्या बोळक्यामध्ये भरून त्याची पूजा केली जाते. यालाच आपण सुगडं पूजन म्हणतो. काही ठिकाणी याला खण म्हणतात. मातीची बोळकी, सुगडं, लोटकी अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. पूर्वीच्या काळात मातीचे घट नव्हते. अशा वेळी घरात लहान गडव्याची सुगडं पूजा केली जात होती. पण आज मकर संक्रांती आली की बाजारात तुम्हाला सहज तांबड्या आणि काळ्या रंगाचे मातीचे सुगडे मिळतात आणि या सुगड्यामध्ये शेतातील धान्य भरून त्याची पूजा केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगडं पूजन किंवा खणाची पूजा अगदी योग्य आणि पारंपरिक पद्धतीने कशी करायची, सोप्या पद्धतीने कशी करायची हे सांगणार आहे. त्याचबरोबर ही पूजा कधी करायची, भोगीला की संक्रांतीला, एकूण किती खण आपल्याला आणायचे आहेत, की पूजा कोणत्या वेळी करायची आणि दुसऱ्या दिवशी या खणाचं किंवा सुगड्याचं काय करायचं, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सुगडं हे दोन प्रकारचे असतात. काही ठिकाणी काळे तर काही ठिकाणी तांबड्या मातीचे सुगडे घेतले जातात. तुम्ही ज्या रंगाचे सुगडे दरवर्षी वापरतात तसे सुगडे आपल्याला बाजारातून खरेदी करायचे आहे. तर लक्षात ठेवा, सुगडं आपल्याला भोगीच्या दिवशीच खरेदी करायचं असतात. जर तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सकाळी पण खरेदी केली तरी चालू शकतं, पण शक्यतो भोगीच्या दिवशी आपल्याला सुगडं खरेदी करायचं आहे. आपण बाजारामध्ये जेव्हा सुगडं खरेदी करण्यासाठी जाल तेव्हा जाताना बरोबर आपल्यासोबत हळदी कुंकू, थोडंसं तीळ, तांदूळ आणि तिळगुळ बरोबर घेऊन जायचं आहे. बाजारामधून सुगडं खरेदी करण्यापूर्वी आपल्याला तो व्यवस्थित पाहून घ्यायचे आहे. सुगडं किंवा खण कुठेही तुटलेलं, फुटलेलं, चिरलेलं, टवके निघालेलं नसावे याची खात्री करूनच आपल्याला सुगडं खरेदी करायचं आहे. आणि सुगडं खरेदी केल्यानंतर तेथेच आपल्याला हळदी कुंकू लावून त्या सुगड्याची पूजा करायची असते. आधी सुगड्यांना हळदी कुंकू लावायचा आणि त्यात थोडे थोडे तीळ, तांदूळ, तिळगुळ टाकायचे आणि नंतर मग ते सुगडं आपण घरी घेऊन येऊ शकता. कारण प्रत्येक वर्षी संक्रांतीला आधी नवा कोरा खण सुगडं पूजायचं असतात. त्यामुळे दरवर्षी संक्रांतीला आपल्याला नवीन सुगडं किंवा नवीनच खण खरेदी करायचं असतं.
आल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा ते खण स्वच्छ पाण्याने धुवायचे असतात. काही ठिकाणी धुतलेले जातात, काही ठिकाणी धुतले जात नाहीत. अशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार करू शकता. पण आपण बाजारामध्येच सुगडं खरेदी केल्यानंतर नवे कोरे खण पुजलेले असतात, त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा धुवून त्याची पूजा करतो. काही जण भोगीला संध्याकाळी पण सुगडं पूजन करतात आणि काही जण संक्रांतीच्या दिवशी पण करतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार करू शकता. भोगीच्या दिवशी सुगडं आणून तुम्ही त्याची हळद कुंकू लावून तीळ तांदूळ तिळगूळ टाकून पूजा करू शकता आणि संक्रांती दिवशी त्यामध्ये ओवसा भरला तरीही चालू शकतो. तर आपण प्रथम सुगडं पूजेसाठी साहित्याची लिस्ट जाणून घेऊया. मकर संक्रांतीला सुगडं पूजेसाठी कुठलेही साहित्य राहू नये म्हणून एक लिस्ट तयार करा. तर एक सुवासनीसाठी आपल्याला 5 सुगडं एक मातीची पंती लागते. जर 2 सुवासनी असतील तर आपल्याला 10 सुगडं आणि 2 मातीच्या पंत्या लागतात. हे प्रथम लक्षात घ्या. म्हणजे सुगडं खरेदी करताना घरातील प्रत्येक सुवासनीचे 5 सुगडं आणि 1 पंती अशा प्रकारे खरेदी करायची आहे. बघा, काही जण 7 पण सुगडं घेतात, एक देवाचा एक तुळशीचं म्हणून, पण काही जण ह्या 5 पैकीच एक तुळशीजवळ ठेवतात, एक देवाजवळ ठेवतात, काही जणी तुळशीची वेगवेगळी असे सुगडे घेतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही खरेदी करा. सकाळीच आपल्याला देवघरातील पूजा झाल्यानंतर आपण लगेच सुगडं पूजा करून घ्यायची. अगदी 5 मिनिटात होते. आपल्याला मोठे काळे किंवा लाल म्हणजेच तांबड्या रंगाचे सुगडे हे काय सुवासनीसाठी 5 सुगडं आणि एक मातीचं पंती, हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे म्हणजे भुईमुगाच्या शेंगा, बोर, तिळगुळ, हळदी कुंकू, गव्हाच्या लोंब्या आणि फूल मार्केटमधून घेऊन यायचं आहे. सुगडं पूजेची आधी ही तयारी करून ठेवा. तुम्ही ज्या ठिकाणी सुगडं पूजा करणार आहात तेथे हे साहित्य जमा करून ठेवा. पाट किंवा चौरंग, लाल रंगाचा कपडा किंवा रांगोळी, तांदूळ किंवा गहू, तिळगुळ, लाडू आणि बाजारातून आणलेले साहित्य हे सर्व एकत्रित ठेवा. आता सुगडं पूजा कशी करायची तर मकर संक्रांतीला लवकर उठून आंघोळ करून पाण्यात काळे तीळ घालून सूर्याला अर्घ्य द्यावे. सूर्याची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. नंतर या दिवशी महिलांनी नवीन वस्त्र परिधान करून पूजा करावी. आता सर्वात आधी घरातील देवाची पूजा करून घ्यावी. नंतर ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करून तेथे पाट किंवा चौरंग ठेवा. त्याभोवती आता सुंदर अशी रांगोळी काढा आणि त्या चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र अंथरून ठेवा. सर्वात आधी दिवा लावून घ्या. दिव्याची हळद कुंकू अक्षत फूल वाहून पूजा करावी. दिव्याला नमस्कार करायचा. त्यानंतर कोणतीही पूजा आपण गणपती बाप्पाच्या पूजनाने करतो, त्यामुळे गणपतीला अभिषेक घालून घ्या. नंतर गणपतीची पण हळद कुंकू अक्षत फूल वाहून पूजा करायची. गणपती बाप्पांना नमस्कार करायचा. त्यानंतर सुगडं मांडण्यासाठी आपल्याला पाटावरती छोट्या छोट्या तांदळाची राशी करायची आहे. त्यावरती हळद कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर सुगडं धुवा किंवा ओल्या कपड्यानं पुसलं तरी चालतं. आता 5 सुगडाला तुम्ही 5 ठिकाणी उभे हळदी कुंकू लावा किंवा फक्त सुगड्यांना हळदी कुंकू लावलं तरीही चालेल. आता <clears throat> तांदळाच्या प्रत्येक राशीवरती आपल्याला एक एक सुगडं ठेवून घ्यायचं आहे. संक्रांतीच्या दिवसामध्ये तिळगुळाला खूप जास्त महत्त्व असतं, त्यामुळे सर्वात आधी आपल्याला त्या खणामध्ये थोडे थोडे तीळ टाकायचे आहेत, नंतर थोडे थोडे तीळ टाकायचे आहे आणि नंतर मग तिळगुळ किंवा ह्याला काही जण हलवा म्हणतात साखरेचा किंवा काही जण साखरेचे तिळगुळ म्हणतात ते टाका. त्यानंतर आपण ज्या काही फळभाज्या घेतल्या असतील त्या सर्व त्या सुगड्यामध्ये भरून घ्यायच्या आहेत. या दिवसामध्ये जी पिके निघतात त्या सर्व भाज्या या घटकामध्ये भरल्या जातात. म्हणजे सुगड्यामध्ये तर आपल्याला एक एक करून घेवड्याच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, गाजराचे तुकडे, बोर, उसाचे कोडे, भुईमुगाच्या शेंगा आणि हुरडा किंवा याला ज्वारीची फणीस असंही म्हणतात. ज्वारीची कोवळी कणीस, त्याचबरोबर हरभऱ्याचे ओले घाटे, त्याबरोबर गव्हाच्या ओव्या, पावटा, वांगा सुगडामध्ये ठेवा, म्हणजे सुगड्यामध्ये भरावे. एखादे साहित्य नसेल तरीही चालू शकते, पण या अशा सगळ्या भाज्या तुम्ही हे सर्व सुगड्यामध्ये भरू शकता. तुम्हाला सहजपणे भरता येत सर्व भाज्या सुगड्यामध्ये आपल्याला अगदी कच्च्या भरून घ्यायच्या आहेत, तुम्हाला छान दिसावं म्हणून. आणि या सर्व भाज्या संक्रांतीच्या दिवसामध्ये उपलब्ध असतात, त्या सहज मिळू शकतात. आपण आता हे जे काही साहित्य किंवा जे काही वाण सुगड्यामध्ये भरलं तर ते थोडंसं आपल्याला जास्तीच करायचं आहे, कारण सुगड्यामध्ये भरून ते थोडंसं शिल्लक ठेवायचं असतं. त्याबरोबर आपल्याला घरातील देवांना व्हायचं असतं. संक्रांतीच्या दिवशी घरातील तुळशीला व्हायचं असतं. आपण ज्या ठिकाणी ओसायला जाणार आहोत, ज्या मंदिरामध्ये, तर त्या देवीला व्हायचं असतं. आपल्या घरी हळदी कुंकासाठी आलेल्या स्त्रियांच्या ओटीमध्ये घालायचं असतं, त्यामुळे थोडंसं जास्तीच करायचं. असं सर्व सुगड्यामध्ये वाण भरून घेतल्यानंतर आपण जी पंती घेतली होती त्यालाही आपण 5 ठिकाणी हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्या पंतीमध्ये थोडंसं तिळगुळ तांदूळ ठेवायचे, हळदी कुंकू किंवा काही जण गुलाल टाकतात, जसं तुमच्याकडे टाकलं जातं तसं टाकायचं आणि ती पंती आपल्याला मधल्या सुगड्यावरती ठेवायची आहे. अशा प्रकारे सर्व सुगडं भरल्यानंतर पंती त्यावरती ठेवल्यानंतर आपल्याला सुगड्याची पूजा करून घ्यायची. सर्व सुगड्यांना हळदी कुंकू लावायचं, सुवासिनींना स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं. थोड्या अक्षदा व्हायच्या, फुलं असेल तर फूल व्हायची. त्या सुगड्यांना सर्वात शेवटी आपल्याला धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा. संक्रांतीच्या दिवशी अनेक जण तिळगुळाच्या पोळ्या करतात, काही जण पुरणाच्या पोळ्या करतात, त्याचाही नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे जे कोणते गोडाधोडाचे पदार्थ बनवले असतात, त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवण्याचा आहे किंवा तिळगुळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. बघा, आपल्यापैकी मोठ्यांना नमस्कार करायचा. सर्व आपली पूजा झाल्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा. आपल्या परिवारासाठी सुख, शांती, समृद्धी, सूर्यासारखे उत्तम तेज आणि आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य मागायचं आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला ते सर्व सुगडं किंवा खण एका नव्या कोऱ्या कपड्याने झाकून ठेवायचे असतात. कारण म्हणजे आपल्याकडे जे काही विपुल आहे, जे काही वाण आहे, जगाला दिसू नये, उघडं पडू नये आणि ते आपल्याकडे सदैव टिकून राहावं म्हणून ते झाकून ठेवलं जातं, अशी पद्धत आहे पूर्वीपासून. आणि त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण ववसायला जाताना त्यामधील दोन सुगडं आपल्या ताटामध्ये ठेवायचं, ते सुद्धा आपल्याला एका रुमालाने झाकून ठेवायचं असतात. त्याचबरोबर आपण ज्या पंतीमध्ये तीळ, तांदूळ, गुलाल ठेवला आहे ती पंतीसुद्धा आपण घ्यायची आणि त्यानेच स्त्रियांना वसायचं असं. त्या तीळ तांदळाने ववसायचं असतं. काही जणी स्त्रियांना ओटीमध्ये ते सुगडं दान करतात, काही जण फक्त सुगड्यामधील वाण घालतात किंवा काही जणींना वाण शिल्लक ठेवले असतं, स्त्रियांच्या ओटीमध्ये घालतात. जसे तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार करू शकता. आपण मंदिरात जाताना सुद्धा ते वाण घेऊन जायचं आणि तेथील देवीला पण व्हायचं असतं. अशा प्रकारे ओवसायला जाताना आधी देवघरातील देवांना, नंतर विठ्ठल रुक्मिणी, त्यानंतर घरातील तुळशीला वसायचं. नंतर आपण ज्या मंदिरामध्ये ओवसायला जाणार आहोत त्या दिवशी ओवसायचं आणि नंतर मग स्त्रियांनी एकमेकांना ओवसायचं. आपल्यापेक्षा मोठ्यांना नमस्कार करायचा आणि वाण जर उरलं असेल तर आपल्या घरी आलेल्या हळदी कुंकवासाठी स्त्रियांना त्यांच्या ओटीमध्ये घालायचं. हे सुगडं आपण <clears throat> आपल्या आपल्यापाशी ठेवले तरीही चालतील. यातील जो ओवसा आहे तो आपण गाईला खाऊ घालू शकता किंवा दान करू शकता किंवा स्त्रियांच्या ओटीमध्ये घातला तरीही चालू शकते. बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या जवळपासच्या मंदिरात शक्यतो विठ्ठल रुक्मिणीच्या किंवा रामसीतेच्या मंदिरामध्ये स्त्रिया एकमेकांना ओवसायला जातात आणि सर्व स्त्रिया तिथे पण हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात एकमेकींना ओवसताना. त्यानंतर एक सुगडं देवासमोर, एक सुगडं तुळशीपाशी ठेवतात. घरातील सर्व थोर मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा. काही ठिकाणी हे सुगडं महिला नंतर 5 जणींना वाण म्हणून देतात, पण हे सुगडं संक्रांती दिवशी दान करताना किंवा वाण देताना देवीच्या मंदिरातही काही जणी सुगडं दान करतात. बघा, ज्या नवीन लग्न झालेल्या मुली असतात त्यांना याबद्दल फारशी माहिती नसते, तर यांच्यासाठी तर खूप <clears throat> उपयोगी व्हिडिओ असणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओला मी तुम्हाला सुगडं पूजा किंवा खणाची पूजा कशी करायची ती सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ <clears throat> मला नक्की सांगा. लई मागं राहते. चाललाय ना व्हिडिओ.